आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563.
या केडगावची खऱ्या अर्थाने दिशाभूल करण्याचा कार्यक्रम विरोधकाकडून झाला. संदीप दादांनी अजिबात त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. संदीप दादांनी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं आपल्या चेंबरमध्ये, आपल्या कॅबिनमध्ये, आणि अधिकाऱ्यांना सांगितलं, याद राखा, ज्या ज्या माझ्या केडगावच्या पाणी प्रश्नासाठी आज मी एक प्रश्न हाती घेतलेला आहे आणि माझ्या तमाम केडगावकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, आणि जर याच्यामध्ये जर कुठले हलगर्जी काम अधिकाऱ्याने हलगर्जीपणा जर दाखवला तर त्याची गय केल्या जाणार नाही, अशी ठोस भूमिका संदीप दादांनी घेतली.
आपल्याला फक्त आपल्या प्रभागात, आपल्या केडगावात जो थांबलेला विकास आहे तो पुढे नेण्यासाठी जे आपले रस्ते असतील, गटार असन, ओपन स्पेस असन, या सगळ्याच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला सुजयदादा विखे पाटील यांना निवडून द्यायचं आहे. निवडून द्यायचं कारण एवढंच की ज्यावेळेस ते खासदार होते त्यावेळेस सचिन आबांच्या माध्यमातून ज्या ज्या काही मागण्या केल्यात त्यातले बरेचसे कामं पूर्ण झालेत आणि उद्याच्या काळात देखील आपण त्यांना मागणी केल्यानंतर ते आपले सर्व कामं या ठिकाणी नक्कीच मार्गी लावतील. त्यामुळे आपण सर्वजण एक विचारानं आणि एक गट्टा सुजय दादाला जास्तीत जास्त जर मताने निवडून दिलं ते तर निवडून येणार आहे, त्यात काही कोणत्या प्रकारची शंका नाही. पण त्यातली त्यात आपल्या केडगाव परिसरातून जर त्यांना जास्तीचं लीड दिलं तर उद्या आपल्याला जास्तीत जास्त निधी आपल्याला त्यांना मागता येईल.
सुजय दादांना आपण जो काय पाठिंबा देणार आहे, जे काय मताधिक्य देणार आहे, तर सर्व माता भगिनींना विनंती आहे का हात उंचवून सगळ्यांनी आपण संदीप दादांच्या मागे आहेत हे पाठिंबा देण्यासाठी सर्व माता भगिनी हात उंचावे ही विनंती करतो. हात उंच तर केडगावमध्ये फक्त संदीप दादांचीच यंत्रणा चालती या ठिकाणी मी निमित्ताने सांगतो आणि त्यांच्याच भाषेत सांगतो, कम से कम 15,000 मतांचं मताधिक्य या केडगाव भागातून आपण या ठिकाणी सुजय दादांना देऊ.
आमचा केडगाव गावठाण ग्रुपचा एक असा उद्देश आहे, एक मिशन असं आहे, उत्कृष्ट केडगाव आणि उत्कृष्ट गावठाण आणि गावठाण सुंदर गावठाण, स्वच्छ गावठाण आणि हरितमुक्त गावठाण हा आमचा हे आहे आमचं मिशन आहे. आणि ते मिशन करण्यासाठी मी सर्व आमच्या उपस्थित नागरिकांना, जास्त करून महिलांना सूचित करणं की आपण प्रत्येकाने आपल्या घरासमोर एक झाड तरी अवश्य लावावं.
जरी आता मोदी साहेबांची सगळ्या ठिकाणी चलतीये, आम्ही सुद्धा मान्य केलंय की आता खासदारकीला कमलाचं आम्हाला काम करायचंय. आता मनोज शेठला तिकडे टेन्शन यायला लागलंय, इकडे गणेशला पण टेन्शन यायला लागलंय की आता आपण कमलाचं काम आता लोकसभेला करायचंय. आता त्यांच्या मनात धाकधूक वाढायला लागली की आता परत आमदारकीला परत काय दुसरं काय सांगतात का. तर मनोज शेठ आता आपण एक ठरवून घेतलंय, जो आपल्या केडगावचा विकास करील त्याच्या मागं आपल्याला सर्व कुटुंब, आमचे कोतकर कुटुंबीय व केडगावचे सर्व नागरिकांनी खंबीरपणे उभं राहायचं. ते उद्या घड्याळ येऊ, परत आमदारकीला धनुष्यबाण येऊ, नाही तर परत पंजा येऊ, या गोष्टीचा कुठलाही आपल्याला विचार डोक्यात आणायचा नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मी आज सर्व नागरिकांच्या वतीनं, त्याच्यामुळे आपण काय काळजी करायची काही कारण नाही. एकदा आपण आता लोकसभेला इतक्या मोठ्या प्रमाणात जर लोक जमा होतात तर आपल्याला एक दिसतंय की केडगावचा हा नागरिक कुठल्याही भूलथापाला बळी पडणारा नाही. जो काय विकास करल त्याच्या मागच खंबीरपणे उभं राहणारे लोक आहेत हे या उपस्थितीतून दिसतंय. तर त्याच्याहून आपण एक तुम्हाला सांगतो की आता जरी आम्ही लोकसभेला कमलासोबत आहोत, अजून सुद्धा आम्ही कमलासोबत राहू. पण साहेब तुम्हाला एक आमची विनंती, हे बाकीचे जुने भाजपवाले, आता आपला पक्ष जुना कुठला आहे हा सगळ्यांना माहिती, ठीक आहे, कोणाला काय सांगायची गरज नाही, ठीक आहे. दुसरा आमचा पक्ष आम्ही सोडून जरी तुमच्या संग आलो तर तुम्ही आता आम्हाला स्वीकार सुरू करा. स्वीकारलंय ना? आम्ही म्हणतो संदीप दादा आमदार करा, ते नको, आमच्या आमच्यात काय लावून देऊ नका, तर तसं काय करू नका. आम्हाला जो आमच्या केडगावमध्ये विकास कामं मोठ्या प्रमाणात देईल त्याच्या मागं आता आपण उभं राहायचंय. एवढंच मी तुम्हाला सांगतो की आपण खासदारकीसाठी खासदार साहेबांच्या मागं जायचं कारण असं की त्यांनी आम्हाला जे काही शब्द दिलेत की ज्या भागातून मला मतं जास्त भेटतील त्या भागातून मी सगळ्यात जास्त निधी मंजूर करून देतो. त्याचं कारण असं आहे की भारतामध्ये जरी मोदी साहेब असले तरी राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, त्याच्यामुळं फडणवीस साहेब असतील व भाजप आणि बाकीचे जे काही पक्ष एकत्र आले यांच्यामध्ये जे काही आपले नगरचे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे साहेब, हे आपले सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून आपल्याला मिळू शकतो. तर तुम्हाला एक सर्वांना एक माझी विनंती आहे, जे काय आपण उपस्थित सगळं झालात यांना आपण जरी तुमच्या भागातले बऱ्यापैकी तुमचे कंपाऊंड वगैरे सगळं गार्डन डेव्हलप झालंय, आता आमच्या बाकीच्या ठिकाणी जायचंय, त्या त्या ठिकाणच्या लोकांचे बरेचसे प्रश्न उपस्थित आहेत. तर तुम्हाला एक विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्याला कमळाला मतदान करून द्या की जास्तीत जास्त आम्हाला बाकी ठिकाणी पण विकास कामं करायला आम्हाला चान्स भेटेल. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो की जे काही मतं कमी पडतील हे गावठाण भागातून आम्हाला कव्हर करायचा चान्स आहे. त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासमोर आलोत की इतक्या मोठ्या प्रमाणात जर आपण नागरिक उपस्थित राहिलेत तर मला नाही वाटत की आपण 90% आपण पोहोचलोच पाहिजे मनोज शेठ. तर तुम्हाला जरी आता वाटलं असेल की आता हे नेमकं स्नेह मेळावा कमून ठेवलाय, त्याच्या मागं काहीतरी लपून गोष्ट काहीतरी आणावं लागते.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.